नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी खास अतिशय चविष्ट कापसासारखे मऊ आणि लुसलुशीत असे कणकेच्या उकडीच्या मोदकांची रेसिपी. त्यासाठी कणिक भिजवण्याची एक खास वेगळी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, एक खास प्रमाण सांगणार आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही कणिक भिजवली तर मोदकाची जी पारी आहे ही हंड्रेड पर्सेंट लुसलुशीत होईल, अजिबात चिवट होणार नाही किंवा वातड होणार नाही. चला तर मग बघूयात आता याची कृती. सर्वप्रथम मोदकांचं सारण म्हणजे स्टफिंग बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये एक टीस्पून साजूक तूप गरम करून घेऊया. तूप गरम झालं की त्यामध्ये एक टीस्पून खसखस घालू. मंद आचेवर खसखस जरा परतून घेऊ. ही खसखस छान खमंग परतून झाली की मोदकांची चव देखील खूप खमंग येते. हे बघा, हलक्या तांबूस रंगाची खसखस झाली आहे. आता यामध्ये एक कप खोवलेला ओला नारळ, हे नारळ आता अर्धा मिनिटासाठी जरा परतून घेऊ. आता यामध्ये अर्धी वाटी चिरलेला गूळ घालूया. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण एक वाटी नारळाला अर्धी वाटी गूळ हा बरोबर होतो. या आधी देखील मी तांदळाच्या उकडीच्या मोदकांचे दोन प्रकार दाखवले आहे, म्हणजे दोन पद्धतीने तांदळाच्या उकडीचे मोदक कसे बनवतात ते दाखवले आहे. त्यानंतर नाचणीचे उकडीचे मोदक देखील दाखवले आहे, खूप चविष्ट होतात नाचणीचे उकडीचे मोदक देखील. त्यानंतर गुलकंद फ्लेवरचे उकडीचे मोदक दाखवले आहे. सर्व रेसिपीच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की बघा. आज हे कणकेचे उकडीचे मोदक हे देखील खूप मस्त लागतात. मध्यम आचेवर आता हे मिश्रण आपल्याला जरा कोरडं होईपर्यंत परतायचं आहे. हे बघा, मोदकांचं सारण नीट परतून झालं. ह्याच प्रकारचं आपल्याला हे ठेवायचं आहे. अगदी खूप कोरडं नाही पण खूप ओलसर देखील नाही. खूप कोरड्या सारणाचे मोदक देखील चवीला चांगले लागत नाही आणि हे सारण जर जास्त सैलसर राहिलं तर मोदक वाफवताना ते फुटतात, त्यातनं गुळाचं पाणी बाहेर येतं. त्यामुळे ह्या प्रकारचं असं मध्यम आपल्याला हे ठेवायचं आहे. आता आपण गॅस बंद करूया. सर्वात शेवटी यामध्ये वेलची आणि जायफळाची पावडर घालायची आहे. हे मिश्रण जसं जसं गार होतं तसं तसं अजून हे थोडं मोकळं मोकळं होत जातं. आता ह्याची कन्सिस्टन्सी अगदीच बरोबर आहे. मोदकाचं स्टफिंग किंवा मोदकाचं सारण तयार आहे. आता हे सारण गार होण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे.
आता आपण मोदकाच्या पारीसाठी पीठ मळून घेऊ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कप कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ. बऱ्याच जणांचे हे कणकेचे मोदक कणिक जर खूप बारीक दळलेली असेल तर चिवट होतात किंवा थंड झाल्यानंतर वातड झाल्यासारखे वाटतात. त्यामुळे त्यासाठी आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून बारीक रवा. जो चिरोटी रवा आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तुमच्याकडे जर जाड गव्हाचं पीठ असेल तर तुम्ही जाड पीठ डायरेक्ट घेतलं तरी चालेल, जर नसेल तर या प्रकारे थोडंसं रवा घालून हे करा. खूप छान मोदकांचं टेक्स्चर येतं. आता यामध्ये चिमूटभर मीठ घालूया. एक टीस्पून पिठी साखर घालणार आहे. यामध्ये थोडी पिठी साखर जरूर घाला, ह्याची चव खूप मस्त येते आणि पिठी साखरमुळे मोदकांना छान चकाकी देखील येते. त्यानंतर आपण यामध्ये घालूया दोन टीस्पून साजूक तूप. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी नवशिके देखील बनवतील एवढे सोपे हे कणकेचे उकडीचे मोदक आहे. चव देखील खूप मस्त लागते. फक्त ज्या प्रकारे सांगितलं आहे त्यानुसार सर्व साहित्य घ्या, मोदक अजिबात चुकणार नाही. बघा किती छान भुसभुशीत असं हे पीठ झालं आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार दूध घालू आणि हे पीठ मळायचं आहे. अगदीच नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे. आपण यामध्ये रवा घातला आहे, त्यामुळे ज्या प्रकारे पोळीचं पीठ मळतो तसंच हे मळा. खूप घट्ट मळू नका. रवा जरा वेळानंतर फुलतो आणि हे पीठ मग घट्ट होतं. कोरड्या पिठाचे देखील मोदक नीट वळता येत नाही. हे बघा, कणिक मस्त मळून झाली. ह्या प्रकारे अशी जरा मऊच ही आपल्याला ठेवायची आहे. आणि ही कणिक मळताना मी वापरलेल्या दुधापैकी एवढं दूध शिल्लक आहे, म्हणजे अर्धा कपापेक्षा जास्त दूध लागलं आहे आणि पाऊण कपापेक्षा थोडं कमी. जर ही कणिक मुरल्यानंतर आपल्याला आवश्यकता वाटली तर आपण दुधाचा हात लावून ही पुन्हा मळूया. आता सध्या तरी आपण यावर झाकण ठेवू आणि पंधरा ते वीस मिनिट हे पीठ मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. ह्यामध्ये रवा आहे, मुरायला जरा वेळ लागेल. हे बघा, साधारण वीस मिनिटांनंतर हे पीठ चांगलं मुरलं. आता आपण हाताला थोडंसं तूप लावून घेऊ आणि हे आपल्याला अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी हे पीठ चांगलं मळून घ्या.
हे बघा, दोन मिनिटासाठी हे पीठ मी मस्त मळून घेतलं, अगदी सॉफ्ट झालं आहे. आता आपण मोदक तयार करून घेऊ. मोदक वळण्यासाठी पिठाचा आपण गोळा घेऊ. हातावरच पारी आपल्याला याची करायची आहे. हे बघा, ह्या प्रकारे घोळवून घेऊया. तुम्हाला जर हातावर पारी जमत नसेल तर तुम्ही पोळपाटावर लाटून देखील घेऊ शकता. कणकेमध्ये असं जरा घोळवून घेऊ आणि असं काठा काठाने दाबत आपल्याला ह्याची पारी करायची आहे. मध्ये किंचित जाड ठेवायचा आहे आणि काठाने पातळ हळूहळू हळू अगदी हे आपल्याला या दोन अंगठ्यांच्या साहाय्याने आणि हे खालच्या बोटांच्या साहाय्याने दाबत घ्यायचं आहे. या प्रकारे हातावर पारी करून केलेले मोदक खूप सुबक होतात आणि विशेष म्हणजे फाटत नाही, कारण खाली तळाला आपण ते किंचित जाडसर ठेवतो आणि कडेनी पातळ. पण नवशिक्यांना जर जमत नसेल किंवा तुम्हाला जर घाई असेल, तेवढा वेळ नसेल तर तुम्ही अगदी पोळपाटावर लाटून देखील करू शकतात, कारण हे कणकेचेच मोदक आहे. हे बघा, ह्या प्रकारे मी याची पातळ पारी करून घेतली. आता आपल्याला याला घड्या पाडून घ्यायच्या आहे. हे जे बोट आहे हे आतमध्ये आणि ह्या दोन बोटांमध्ये धरून ह्या प्रकारे पारी करून घेऊ. जवळजवळ याला कळ्या पाडायच्या आहे. कणिक ही मुळातच लवचिक असते, ग्लुटनमुळे याला कळ्या पाडणं खूप सोपं असतं. बघा, आता यामध्ये आपण सारण भरूया. हळूच आता आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. हलक्या हलक्या नाजूक हाताने हे बंद करा. क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज असं फिरवत मोदक बंद केला की ह्याच्या ज्या कळ्या आहे त्या सरळ एकसारख्या दिसतात. मोदक बंद करून घेऊ.
ह्याचं नाक नीट काढून घ्या. हातावर ह्या प्रकारे आपण असा हा फिरवून घेऊ. बघा, छान मोदक झालाय ना. आता हा जो असा गोलाकार चमचा असतो ह्याला धार नाही, बोथट असा हा चमचा आहे. याने आपण ह्या मोदकाच्या कळ्या जरा अजून रेखीव करून घेऊ. हळूच आपल्याला जिथे जिथे ह्या कळ्या आहे त्याला वरपर्यंत असं दाबायचं आहे. तांदळाच्या पिठाचे देखील मोदकांचे असेच मी तुम्हाला ह्या कळ्या दुरुस्त करण्याबद्दल दाखवलं आहे. अगदीच खूप सुबक हे मोदक दिसतात. बघा, झालाय ना अगदीच सुबक. असे सर्व मोदक मी आता भरून घेते. इथे सर्व मोदक वळून झाले. दिलेल्या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे साधारण अकरा मोदक झाले आहे. मोदक वाफवण्यासाठी स्टीमरमध्ये किंवा मोठ्या कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवूया आणि त्यामध्ये ही अशी जी जाळीची प्लेट असते किंवा चाळणी असते ती ठेवू. त्यावर हा सुती कापड मी ओला करून ठेवला आहे. ह्याऐवजी तुम्ही हळदीचे पानं किंवा केळीचे पानं देखील वापरू शकतात. आता आपण मोदक वाफवून घेऊ. त्यासाठी प्रत्येक मोदक हा या प्रकारे वाटीत पाणी घेऊन पाण्यामध्ये भिजवून मग ठेवायचा आहे. मोदक वळताना आपल्याला जरा वेळ लागतो आणि वेळ लागल्यामुळे हे मोदकचे जे कव्हर आहे किंवा पारी आहे ही वरच्या बाजूनी थोडी कोरडी होते. एकदम गरम वाफेवरती ठेवली की फुटायला सुरुवात होते, तडकायला सुरुवात होते. त्यामुळे असे पाण्यामध्ये भिजवून जर तुम्ही हे ठेवले तर मोदक अजिबात तडकणार नाही, फुटणार नाही. खूप मस्त ट्रिक आहे, नक्की करून बघा. सर्व मोदक मी स्टीमरवर ठेवून घेतले. आता यावर झाकण ठेवू आणि बरोबर दहा मिनिटांसाठी मोदक आपल्याला मोठ्या आचेवर वाफवून घ्यायचे आहे. हे बघा, मोदक दहा मिनिटांसाठी मस्त वाफवून झाले. ह्याचा रंग देखील बदलला आहे. आता आपण गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता एकही मोदक फुटला तुटला नाही आणि ह्यामधून गुळाचं पाणी देखील बाहेर आलं नाही. बघा, अगदी मस्त अशी ट्रिक आहे. आता आपण हे मोदक उचलून घेऊ. खूप गरम आहे.
बघा, अगदी खाली देखील कुठेच गुळाचं हे सारण लीक झालं नाही. अगदी नवशिके देखील बनवतील अशी सोपी पद्धत आहे. गरमागरम चविष्ट आणि लुसलुशीत असे कणकेचे उकडीचे मोदक तयार आहे. हे मोदक पूर्ण गार झाले तरी हे चिवट होत नाही. आपण यामध्ये रवा घातला आहे, तुपाचं प्रॉपर मोहन आहे आणि दुधामध्ये कणिक भिजवली आहे, त्यामुळे छान लुसलुशीत असे हे होतात. खूप मस्त सॉफ्ट हे मोदक झाले. एक मोदक मी तुम्हाला फोडून दाखवते. आतमध्ये देखील बघा, छान मस्त ओलसर असं हे सारण आहे आणि अजिबात फुटले तुटले नाही. आता यावर साजूक तूप घालून आपण मोदक सर्व करूया. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.